शिवाजी महाराज नबी गादी नबी गादी ना
हं. हं.
महादेव बाबा पुण्याला नेले.
हं.
पुण्याहून आल्यावर आठ दिवसांनी बिडात आणलं. बिडात आणल्यानंतर बसलेले बाबा, आम्हाला कळलं की बाबा आलेत फलाण्या दवाखान्यात. ते गेलोत आम्ही तिथं.
हं.
गेलोत बाबापाशी बसायचं तिथं बाजूला बसलो. दहा लोक तिथं बसलेले होते.
हं.
विष्णू महाराज, गंगाबुवा, सुदामबुवा, अरिचे ब्राह्मण, असे सात आठ दहा लोक बसले होते.
हं.
त्यांनी काय कारण गेलो तर आम्ही उभा राहिलो. म्हणले आता आप्पा आले, आप्पा बाबाला विचारते, बाबाचं आणि आप्पाचं बरं आहे.
हं.
म्हणलं काय विचारायचं? म्हणले बाबाला म्हणा आता तुमच्या पाठीमागं तुमच्या पुतण्याचा पोऱ्या आळंदीला शिकतोय, त्याला बसवायचं का पुढं गादीवर तुमच्या पाठीमागं, असं एवढं विचारा.
हं.
मी म्हणलो आपण नाही विचार. मी तोंडाला हात लावला, तुम्ही रा रात्रंदिवस बाबाच्या संगतीला आहेत, तुम्ही विचारित नाहीत आणि मला विचारला तर देताय पुढं तो फला मला. तिथं एक शब्द निघाला तर म्हणलं आमचं खमा खमंग होईल आमचं, असं म्हणलं. मी खाली बसलो. म्हणलं आपण नाही बोलत. मग म्हणले आता करावं काय, बाबाचे तर इथं आलंय म्हणले. म्हणलं मग असं करा, तुम्हाला अटकल सांगतोय. ओ मुळे, ब्राह्मणाला म्हणलं, त्यांचं नाव मुळे ना, एक चिठ्ठी लिहा, डायरी कागद फाडान चिठ्ठी लिहा. त्या चिठ्ठीवर लिहा की बाबा तुमच्या पाठीमागं तुमच्या पुतण्याचा पोऱ्या आळंदीला शिकवतो, त्याला बसवायचं का, असं लिहून चिठ्ठी द्या हातात, वाचून बघते आणि काय सांगते ते खुदच कळेल. तुमची भीमत होईल आणि मला तो फल देता. तुम्ही रात्रंदिवस त्यांच्या पायापाशी टाळ घेऊन विणी घेऊन उभे, आणि आम्ही सहा महिने एक बार बाबाची दर्शनाला जातो आणि मला पुढे देता नाही का.
हं.
असं झालं म्हणलं. मग त्यांनी चिठ्ठी लिहिली आणि बाबाच्या हातात दिली. बाबाने अशी चिठ्ठी अर्धा तास वाचून पाहिली, टेकून बसलेले होते, दुखत होते. आणि ती चिठ्ठी वाचून वाचून हातात घेतली आणि अशी केली आणि फेकून दिली. चिठ्ठ्या लिहून देता का म्हणले, नगद नारायणला कळाना काय कोण बसवायचं, चिठ्ठ्या लिहून देता होय तुम्ही.
हं. हं.
त्यावेळेला बाबा का नाही म्हणले की माझाच पुतण्या बसवतो, त्यांनी काय ठेवलं, नगद नारायणला कळा.
हं.
खरं आहे त्यांचे शब्द. आणि मग म्हणलं शिवाजी बोला पुढे सगळ्या लोकांनी बसले, काय की ब्रह्मयती होते ते, त्यांचे काय त्यांनी भरपूर सेवा केली होती बाबाची, ती बसली.
हं. हं.
त्याच्यानंतर आता संभाजी महाराज बसले तर मग नगद नारायणाने त्यांना बुद्धी दिली तेव्हा त्याचं नाव दिलं, जाहीर केलं.
हं. बरोबर आहे.
तुम्ही आम्ही कोण बसणार आपल्या म्हणण्यावर त्यांनी बशील असतं का? नसतं बस.
त्यांनी बी आयुष्य घातलं, सेवा केली ना त्यांनी बी.
त्यांनी सेवा केली, भरपूर सेवा केली बाबाला.
हं.
शिवाजी महाराज म्हण नसले तर करमत नव्हतं पाच मिनटं.
बरोबर आहे.
हा आपल्या गावामध्ये बारा वर्षे होते ना शिवाजी बाबा, त्यांना संचालक म्हणून ठेवलं होतं की तुम्हीच आठ दिवस राहायचे इथं.
हं. हं. हं.
तुम्ही रामायण सांगायचं, कुणी नसलं की तुम्ही प्रवचन करायचं, तुम्हीच विष्णू सहस्त्रनाम करायचं. शे बाबा त्यांना सांगितलं ते आपण बाबा होते तोवर ते राहिले, ते नंतर बदलले.
हं.
एवढी सेवा केली आहे. हां, आठ दिवस आमच्याच घरी तिघं असत आंघोळीला, शिवाजी महाराज, सुदाम महाराज आणि विष्णू महाराज, गंगाबाई, हे चार माणसं आमच्या घरी रोज आंघोळ्याला असायचे, सेवा करायची.
सेवा भरपूर केली. हं. हं.
दूध घेत, चहा घेत नसत, गिलास गाय घरची आहेत गावरान, आणायचं दूध कप बशी भरून द्यायचं.
हं.
त्यांनी मग कपातलं ह्याला होता त्याला होता दोनच प्यावा. मग मी राग राग गिलासच आणले, सगळ्याला गिलासात दूध द्यायचं.
हं.
ते म्हणले लयच हटकल केली आपण यात, कोणाला वाचता येत नाही, कोणाला काहीच नाही कुंकड.
हां. हां, हां, हां.
अरे म्हणले लय हुशारी केली हो.
बरोबर.
पुन्हा कपडे धुवायचे सगळ्याची, धोतर माणसाने त्यांना घडी थोडी बहुत सेवा अगदी पद्धतशीर एवढं केलं बाबाचं, महादेव बाबाचं.
हं. हं.
काय म्हणायचं.
शिवाजी बाबाचा स्वभाव बी चांगला आहे ना पहिल्यापासून प्रेमळ.
हा पहिल्यापासून नाही नंबर एक, अजिबात नाही त्यांना अहंकार नाही, काही नाही, गर्व नाही, ताठा नाही, सब समदृष्टी, कुणी असो समोर, बस सगळ्याला सारखं.
म्हणजे अहंकार नाही अजिबात कसला. हं. सर्वभूती समदृष्टी. हं.
इतकी दृष्टी समोर आहे त्यांची की पाहता सोय नाही.
हं.
धन्य धन्य त्यांचे माता पिता, खरोखर सेवा देईल शिवाजी महाराज सांभाळले बी आणि कीर्ती किती वाढवली.
हं. बरोबर आहे.
महादेव बाबांना त्यांच्या गुरुचा शाप होता की महादेवा तुला ही आठवी गादी आठी जाईल
हं.
आणि नव्या गादीवाला नवाजायला, आज नवाजायला लावलं नाही शिवाजी बाबांनी.
हं.
हा अहो कुणी का पैसा द्यायना पण कर्माने आला ना त्यांच्या.
हं. हां, बरोबर आहे.
काय केलंय मंदिरात कुठं बसता येत नव्हतं खाली, कुठं काही नाही.
पण त्यांनी काय केलं त्या पैशाचं? आपल्या लोकांसाठीच केलं ना जे केलं ते.
सगळे गड हा सगळ्या जग जगाचा आहे का आपला थोडाच आहे गड, सगळ्याच विभूती आहे तिथे.
हं. हा ना.
धाकटी पंढरी.
आता एकदम प्रसन्न वाटतं ना गडावर गेल्यावर, हलू वाटत नाही एकदम.
हॅलो वाटतं का?
हं.
अहो तिथं आज त्या ठिकाणी जग जाहीर झालं, धाकटी पंढरी गेली, गाजवायला लागले सगळं. आणि तुम्ही म्हणता की संभाजी महाराजाला का बस, त्याला नगद नारायणाने बुद्धी दिली, महादेव बाबांनी बुद्धी दिली, त्यांच्या गुरुनी, त्यांनी लिहिलंय काय करायचं.
हं.
तिसरा का नाही लिहिला ते? अहो तो ब्रह्मचारी तो बी, त्यांचा नातेवाईक असो कुणी असो, सगळं जगच ती म्हणतात माझं.
बरोबर. हं. हा, सगळं जगच नातेवाईक आहे. <chuckles> बरोबर आहे.
आता कसं करायचंय? आणि तुम्ही म्हणा त्या इथे आपल्याच नात्यातलं बसेल, हे घुबडं काही बोलायला लागलेत. हा
संभाजी महाराज काही सेवा त्यांना आवडली असेल, काही त्यांचं हे, तर नात्याचा काय संबंध आला बरं?
हा नात्याचा काय संबंध?